अनुभव स्टडी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक नक्की करा.
बावीसला जी काही पूर्व परीक्षा झाली त्या पूर्व परीक्षेमध्ये त्यांनी यश संपादन केलं, मुख्य दिली, त्यानंतर मुलाखत दिली आणि आज ते आपल्या समोर उपजिल्हाधिकारी या रूपामध्ये उपस्थित आहेत. थोडक्यात सांगायचं म्हणलं तर काय की प्रवास हा फक्त सुरू होत नाही, तर तो प्रवास जिद्दीने करावा लागतो. आपण प्रवासाची सुरुवात करत असताना फक्त प्रवास करायचा म्हणून सुरू करतो, पण त्या प्रवासामधली एक जिद्द जर आपण सोडली नाही तर त्या प्रवासाचा अंतिम जो टप्पा आहे तो अंतिम टप्पा बघण्यासारखी आपल्यासारखी अनेक लोक आलेली असतात आणि या अंतिम टप्प्याला लोक बघायला यावेत यासाठी तितकं कष्टही करावं लागतं. आज महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून जी राज्यसेवा परीक्षा घेण्यात आली दोन हजार बावीस ची, याच्यामध्ये आठव्या क्रमांकाने उत्तीर्ण होणे ही खरंच तर आपल्या सर्वांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. कारण आपल्यातलाच, आपल्यासारखाच, आपल्याच प्रमाणे विचार करणारा, आपल्याच प्रमाणे ध्येयधोरण असणारा किंवा आपल्याच प्रमाणे विचार करणारा एक व्यक्ती हा प्रवास सुरू करतो, त्या प्रवासामध्ये जिद्द ठेवतो, अनेक संकटावरती मात करतो आणि हा प्रवास जिंकतो आणि जिंकून तो आपल्या समोर एक आदर्श म्हणून देखील उभा राहतो. आज यांचं यश हे फक्त कदाचित यांचं नाहीये, तर आपल्यासाठी ते यश कदाचित त्यांचं जरी असलं तरी सुद्धा ती आपल्यासाठी एक प्रेरणा आहे. आणि अनुभव स्टडीच्या माध्यमातून, यांच्या या सत्कार समारंभाच्या माध्यमातून आम्हाला एवढंच सांगायचंय की यश हे यश कधी राहत नसतं, ती कधी कधी कोणासाठी प्रेरणा बनत असतं. आणि या यशाला फक्त यश बघू नका, तर त्या यशाकडे एक प्रेरणा बघून बघ प्रेरणा म्हणून बघा आणि त्या प्रेरणेला एक सातत्याचं रूप द्या आणि त्या सातत्यातून तेच यश आपल्यालाही गाठता येऊ शकतं हे सिद्ध करा. आणि आता या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आता जास्त काही न बोलता मी सन्माननीय स्वामी सरांना विनंती करतो की अनुभव स्टडीच्या वतीनं त्यांनी सन्माननीय सुनील टाकळे यांचा सत्कार करावा आणि पुढचा कार्यक्रम त्यांनी.
खरं तर मी सुरुवातीचाच बोलतो, नंतरच बोलतो. माझं नाव सरांनीच ओळख करून दिली आता की माझं नाव सुनील मल्लिकार्जुन टाकळे. मी तुमच्यापैकीच एक आहे. माझं गाव आळगी, कर्नाटकच्या बॉर्डरवरती वसलेलं आहे आणि तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. तर माझा थोडासा म्हणजे एवढा काही स्ट्रगल वगैरे जास्ती नाही आहे, पण हा अभ्यास आणि मेहनत म्हणता येईल त्याला थोडंसं. थोडक्यात माझा प्रवास मांडतो. मी काल तुमच्यापैकीच एक होतो, आज पण तुमच्यापैकीच एक आहे, पण तुम्ही मला आज थोडंसं जास्तीच सन्मान देता असं मला वाटतंय.
मी खरं तर माझी दहावीपर्यंत शिक्षण गावातच पूर्ण केलं हायस्कूलमध्ये. थोडंफार बेसिक स्ट्रॉंग होता, दहावीला चांगले मार्क पण होते. आणि बारावीचं अकरावी बारावीचं एज्युकेशन मी वालचंद महाविद्यालय सोलापूर येथून पूर्ण केलं. आणि बारावीनंतर काय करायचं या विचारात मी म्हणजे मित्रांशी बोलणे, घरातल्यांशी बोलणे, म्हणजे काय करायचं काय की मला आयुष्यात म्हणजे करायचं काय बाबा, म्हणजे डिग्री आता पुढे कशातनं करायचं आणि माझं मला करिअर कशातनं करायचं, याच्या या विचारात एक दोन तीन जणांशी बोलताना मला स्पर्धा परीक्षेबद्दल थोडीशी माहिती भेटली की बाबा हा करिअर ऑपॉर्च्युनिटी इथे चांगल्या आहेत आणि असं असं आहे, इथून तुमचं वैयक्तिक गोष्टी पण पूर्ण होतात आणि तुम्ही समाजासाठी किंवा म्हणजे सोसायटीसाठी पण चांगलं काम करू शकता. त्याच्यामुळे मी विचार केला की बाबा यस, मला स्पर्धा परीक्षा करायची आहे. म्हणजे बारावी नंतर थोडंसं असं क्लिअर झालं तुम्ही की बाबा की बाबा मला या सेक्टरमध्ये करिअर करायचं आहे. नंतर विचार केली बाबा केलं की बाबा ठीक आहे, त्यासाठी एक डिग्री लागते तर करायचं काय. मी म्हणजे मित्रांशी विचार करताना मला जाणवलं की बाबा बी एस सी ॲग्रिकल्चर करून मी म्हणजे स्पर्धा परीक्षा करावं, कारण ॲग्रीमध्ये देखील जागा असतात ना, ते ते तो एक सेक्टर माझ्यासाठी ओपन होईल असं मला वाटलं होता. आणि मला पुण्यातच करायचं होतं. मार्क चांगले होते बारावीला, पण मला पुण्याला ॲडमिशन भेटलं नाही बी एस सीला. मग मी B S C agriculture B S C chemistry केलो प्लेनमध्ये. तीन वर्ष बी एस सी केमिस्ट्री केलो. फर्स्ट वर्ष मी पूर्ण कॉलेज, त्यानंतर तिथल्या एन्व्हायरमेंटला जुळवून घेतलं पुण्या पुण्यातल्या एन्व्हायरमेंटला. सेकंड इयरपासून थोडा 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 बेसिक वाचत होतो, म्हणजे मित्र चांगले भेटले होते रूममध्ये वगैरे. मग नंतर थोडा बेसिक चालू केला सेकंड इयर. माझा ॲक्च्युअल प्रवास मी खरं डेट देखील मला लक्षात आहे, मी दहा जून दोन हजार अठराला पहिल्यांदा लॅबमध्ये मी अभ्यासासाठी गेलो होतो, म्हणजे एम पी एस सीसाठी. पुण्यातल्या सदाशिव पेठेत पहिल्यांदाच माझ्या मित्रांसोबत मी लॅबला पहिल्यांदा दहा जून दोन हजार अठराला गेलो. नंतर तिथून बेसिक स्टेट बोर्ड, त्यानंतर तिथून तो तो प्रवास चालू झाला. नंतर मी डिग्री संपायच्या आधी माझा पन्नास टक्के अभ्यास मी पूर्ण केला होता, म्हणजे बऱ्यापैकी माझा बेसिक स्ट्रॉंग करून ठेवला होता. मला ते एक्झामची रिक्वायरमेंट कळाली होती की बाबा एक्झामला आपल्याकडून काय हवंय आणि आणि आयोगाला आपल्याकडून म्हणजे आयोग आपल्याकडे सोर्सेस काय काय दिले ते मी व्यवस्थित म्हणजे कॉलेजचा अभ्यास करता करता, आणि मी रेग्युलर कॉलेज केलेलं आहे. मी काय वायसीएम म्हणणं किंवा हा yes Y C M is not a bad, but आम्ही त्याला चांगल्या प्रकारे त्याला फेस करत नाही, म्हणजे थोडाफार कॉपी वगैरे करून एक्झाम देणे म्हणा, या सगळ्या गोष्टी तिथं होतात. पण ॲक्च्युअली माझं असं मत आहे की रेग्युलर कॉलेज करणं हा आपल्या जीवनातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. म्हणजे व्यक्तिमत्व विकासातील जो महत्त्वाचा टप्पा आहे तो कॉलेज लाईफ आहे आपला. कॉलेज लाईफ जगणं, आपलं प्रॅक्टिकल पूर्ण करणं, मित्रांशी सहलीला जाणं, या सगळ्या गोष्टी देखील आपल्या ओव्हरऑल लाईफमध्ये गरजेचे आहेत. त्याच्यामुळे बारावी नंतर एम पी एस सीकडे किंवा स्पर्धा परीक्षेकडे येणं हा मला तर वैयक्तिक चुकीचा वाटतो. चांगल्या प्रकारे डिग्री करा, तुमचा जेव्हा बेस स्ट्रॉंग होतो तेव्हा एम पी एस सी असो, यू पी एस सी असो, रेल्वे, बँकिंग, एनिथिंग, म्हणजे जे कुठलं स्पर्धा परीक्षा असेल इझिली तुम्ही क्रॅक करू शकता, कारण तुमचं फाउंडेशन स्ट्रॉंग झालेलं असतो. आपण घर बांधताना फाउंडेशन एकदम दगडानं बांधतो, नंतर विटानं घर बांधतो, हे तसंच आहे सेम एक्झॅक्टली. आणि नंतर मी प्रवास चालू चालू केला. मी विचार केला की बाबा डिग्री डिग्री संपायच्या आधी मी बेसिक वाचून घेतो. मग बेसिक वाचताना मला जर कुठल्या सब्जेक्टमध्ये असं जाणवलं की बाबा यस मला हा जरा अडचणीचा जातो, तर मी क्लास वगैरे करून घ्यावा डिग्री नंतर असा विचार केला होता. पण रँडमली आपल्या सर्वांनाच माहिती आहे दोन हजार वीस एकोणीस नंतरच थोडा वीस एकवीस मध्ये कोविड पिरियड आपण फेस केलं.
कोविडमध्ये मी पण थर्ड इयरला असतानाच एक सेमिस्टर बाकी होता माझा. मग मी कोविड नंतर घरी, कोविडमध्ये घरी आलो, घरूनच ऑनलाईन एक्झाम दिलो कोविडमध्ये. आणि नंतर मला पोस्टात जॉब पण भेटली, म्हणजे डिपार्टमेंट ऑफ पोस्ट दहावीच्या मार्कावरती मला जॉब भेटली. नंतर मी घरच्यांशी, त्यानंतर माझ्या मित्रांशी वगैरे चर्चा केली की मी जॉब जॉईन करू का नको. आणि माझा अभ्यास देखील चालू होता. वीसच्या एंडिंगला माझा अभ्यास पीक लेवलला होता, म्हणजे मी टेस्ट सिरीज वगैरे सॉल्व्ह करायचो, मला चांगला स्कोर यायचा. आणि मी नंतर ना जॉब जॉईन करायचा निर्णय घेतला, कारण एक ग्राउंड लेवलची इन्फॉर्मेशन भेटेल, एक अनुभव पण पाठीशी असेल. आणि महत्त्वाचं म्हणजे काय की जॉब नाही आहे त्याच्यामुळे प्रेशर येत होता असं माझ्या मित्रांकडून मला कळालं होतं की जॉब असणं गरजेचं आहे म्हणून. नंतर मी तो जॉब घ्यायचा निर्णय घेतला, जॉब घेतला. माझा जॉब काही जणांना माहिती असेल, आपल्यापैकी आपल्यापैकी भरपूर जण माझे चांगले मित्रच आहेत, काही जण फक्त थोडेसे नवीन चेहरे आहेत, ते पण माझे मित्रच आहेत. मी गोळसगाव, वागदरीच्या बाजूला एक छोटंसं गाव आहे, त्या बा त्या त्या गावामध्ये मी पोस्ट ऑफिसच्या जॉबच्या माध्यमातून माझं करिअर चालू केलं. म्हणजे ॲक्च्युली मी गव्हर्नमेंट सर्वंट तिथं तिथं झालो होतो. मग तिथं देखील एक चांगला एन्व्हायरमेंट होता माझ्यासाठी. मी तिथं थोडाफार ॲडजस्ट करणे, थोडाफार काम करून नंतर परत अभ्यास करणे थोडाफार केला. नंतर आमचे साहेब चांगले भेटले. मी साहेबांना माझ्या गोष्टी त्यांच्यासमोर ठेवल्या की सर थोडासा अभ्यासासाठी वेळ हवा आहे. सरांनी मला तीन तीन महिने तीन तीन महिने टप्प्याटप्प्याने सुट्ट्या दिल्या. पंधरा वीस दिवस मी जॉब जॉईन करायचो, नंतर सुट्टी घ्यायचो. असं मी माझा अभ्यासाचा एक कंटिन्युटी मेंटेन ठेवला होता. वीसला कोविडमध्ये घरी आल्यामुळं आणि जॉब जॉईन केल्यामुळं माझी एक कंबाईनची एक प्रिली माझी गेली होती, म्हणजे दोन हजार वीसला. तेव्हा मी अजून I think degree अपिअरिंगला होतो. नंतर मी विचार केला की बाबा थोडासा अभ्यासावरती परिणाम होतोय, कारण माझा प्रवासाचा वेळ खूप जास्त जायचा. माझा जॉब बर्डन माझ्यावरती नव्हता, पण माझा प्रवासच इतका मोठा होता की तिथून गावापासून तिथं जाणे किंवा सोलापूरपासून तिथं जाणे हा माझा चुकीचाच होता. मी ॲक्च्युली मी तिथं राहून करायला पाहिजे होता, पण तिथं कुठल्याही ऑपॉर्च्युनिटीज नव्हत्या अभ्यासासाठी. चांगले मेस पण असं म्हणजे थोड्याफार अडचणी होत्या. नंतर मी सुट्टी काढायचा निर्णय घेतला. एकदा सुट्टी काढली, नंतर माझा अभ्यास, माझे सहकारीच मित्र आहेत बम्मणे सर, ते माझे नंतर इथं सोलापूरला आल्यावर एकदा ओळख झाली सरांशी आणि स्वामी सरांशी. त्यांचं मार्गदर्शनाखालीचा मी अभ्यास केलेला आहे. आज पण सर माझ्यासाठी एक आदर्श आहे. मी जरी डी सी असलो, सर जरी एस टी असले, आपल्या सर्वांसाठी सरांकडनं शिकण्यासारखं अजून खूप काही गोष्टी आहेत. नंतर मी अभ्यास चालू केला. एकवीसशे मेन्स दिली, एकवीसशे मेन्स दिली. एकवीसच्या मेन्समध्ये थोडा कमी पिरियड भेटल्यामुळं थोडाफार अभ्यास कमी झाला माझा. मग माझा तो थोडक्यात राहिला. बावीसला एकवीसच्या ती सहाशेची मोठी ॲड होती बघा एस टी एची, म्हणजे कंबाईनची वगैरे बरेच पिल्ली माझी निघायची. मग नंतर बावीस एकवीसला एस टी ए दिला होता, चांगला अभ्यास करूनच दिला होता, पण थोडाफार अनफॉर्च्युनेटली माझा तो झिरो पॉईंट पाचने माझा एस टी एचा पोस्ट हुकला. मग तब्बल मी सात दिवस रडलो. सरांना माहिती आहे, तो दिवस आठवला की अजून पण माझ्या अंगावरती शहारे येतात. कारण असं म्हणजे मला वाईट वाटण्याचं कारण एवढंच की थोडाफार अजून पुश केलं असतं तर दोन तीन मार्क जास्ती आले असते आणि आज मी एक पोस्ट घेतली असते, असं वाईट वाटला. नंतर सरांशी म्हणा, आपल्या घरच्यांशी म्हणा, मित्रांशी म्हणा, सगळेजण मला म्हणजे तेव्हा धीर दिले, माझ्यासोबत राहिले. अख्खं सदाशिवपेठ सेलिब्रेट करत असते, म्हणजे रिझल्ट सेलिब्रेट करत असताना माझे बरेच मित्र माझ्या रूमवर माझ्यासोबत माझ्या दुःखात सहभागी झाले तेव्हा.
त्यानंतर ना मी सर मला नेहमी बोलायचे की रिझल्ट असं काढायचं की पहिल्याच पेजवरती आपलं नाव दिसायला पाहिजे, स्क्रोल करायची वेळच नाही यायला पाहिजे. ते सर मला नेहमी फोनमधून बोलायचे की आपी कन्नडमध्ये बोलायचे सर, आपी रिझल्ट हिंग ತೆಗೆಯೋದು की पहिला पेजमध्ये ಹೆಸರು ಬಂದ್ರೆ ಸ್ಕ್ರೋಲ್ ಮಾಡೋ अजिबात गरज बिदिरबार्ದು. हे मला सतत असं वाटायचं की बाबा यस आपण करून दाखवू सरांना एकदा नक्कीच. कुठलाही रिझल्ट असो, आयदर स्टेट सर्व्हिस असो, कंबाईन असो, पी एस आय, प्रत्येक गोष्टी चांगली आपल्यासाठी. हे माझा प्रवास सांगितला मी. आणि दोन हजार बावीस मध्ये नुकतीच माझी निवड स्टेट रँक एट, म्हणजे आता मला डेप्युटी कलेक्टर किंवा सीओ जे काही जे कुठलं मी चूज करेल ते मला पोस्ट भेटेल अशी आशा आहे मला. माझा इतकं मोठा सत्कार अनुभव स्टडी हॉलच्या माध्यमातून आणि सरांच्या माध्यमातून तुम्ही सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्यासाठी मी सर्वांचं धन्यवाद देतो. मी तुमच्यासाठी एक दोन चार गोष्टी बोलतो. म्हणजे ऍक्च्युअली काही माझे सिनियर मित्र आहेत, काही माझे ज्युनियर मित्र आहेत. मी एवढं सांगतो की अभ्यास करताना कुणाला दाखवण्यासाठी अजिबात अभ्यास करायचा नाही. नंबर म्हणजे असं करत नाही कुणी असं मी आशा बाळगतो. एस्पेशली आपलं दिवसाचं शेड्यूल फिक्स असायला पाहिजे. म्हणजे तुम्ही किती तासही करा, चार तास, पाच तास, आठ तास, किती तासही करा, आपला अभ्यास हा प्रोडक्टिव्ह असायला पाहिजे. प्रोडक्टिव्ह म्हणजे काय की आपण जेवढं केलंय आपल्याला रात्री झोपताना असं आठवलं की वाटलं पाहिजे की बाबा आपण चांगला अभ्यास केला. मी रोज दिवसाचं रेट्रोस्पेक्शन करायचो, म्हणजे रात्री झोपताना की आज मी किती वेळ बाहेर घालवलंय, किती वेळ अभ्यास केलाय आणि किती वेळ क्वेश्चन पेपर सोडवले. आयोगाने आपल्याकडे दोन सोर्सेस दिलेले, एक आहे सिलेबस, दुसरे आहे क्वेश्चन पेपर. आयोगाने आपल्याला कुठलंही पुस्तक असं सांगितलं नाही की बाबा हे पुस्तकातून आम्ही क्वेश्चन देतो किंवा हे पुस्तक आपलं स्टँडर्ड बुक आहे, असं काही नाहीये. त्याच्यामुळे अभ्यास करताना एक्झाम कुठलीही असू द्या, आपलं सिलेबस कॉपी, आपले एक्झामचे पेपर्स पी वाय क्यू ते नेहमी आपल्या सोबत ठेवा. रोज तुमच्या दिवसातनं तुमचं ट्वेंटी फाय पर्सेंट वेळ सिलेबस बघणे, सिलेबसच्या प्रत्येक पॉईंटला नीटली वाचणे, त्यानंतर क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करणे, याला मी राखून ठेवायचो. माझं दिवसभरातलं दीड तास सकाळी मी क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचो, रात्रीचे दीड तास क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचो, नंतर ना बाकीच्या वेळेला मी अभ्यास करायचो. म्हणजे चांगला हा माझा अभ्यासाचा पिरियड सोडूनचा वेळ होता दीड दीड तास, कारण तोच एक सोर्स आयोगाने आपल्याकडे दिले. त्याच्यामुळे त्या सोर्सला बघा, आधी नीटली बघा, एक एक क्वेश्चनला नीटली बघा. कुठली एक्झाम टफ नसते, फक्त आपण थोडंसं डेडिकेटेडली करत नाहीये. एक आहे कंटिन्युटी, म्हणजे आपण सोमवार झालं की लवकर उठतो, लवकर जातो, मंगळवार झालं की थोडा उशीर जातो, बुधवार झालं की परत उशीर होते. असं न करता एक सातत्य ठेवा. म्हणजे दिवसभरात तुम्ही रोज दहाला जात असाल लायब्ररीला काही हरकत नाही, काही जण घरून येतात. दहा ते रात्री आठ पर्यंत भरपूर अभ्यास होतो. फक्त कुठेही बाहेर न जाता आपला अभ्यास व्यवस्थित करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. या सगळ्या गोष्टी फॉलो करा, नक्कीच येणाऱ्या काळात तुमचाही दिवस येईल की तुम्ही इथे पुढे असाल. मी कालच्याच दिवशी तुमच्यासोबत होतो, आज मला एवढं तुम्ही मोठं सन्मान देऊन इथं माझा सत्कार केला, त्यासाठी मी मनपूर्वक तुमचं सर्वांचा धन्यवाद देतो आणि जय हिंद.
याच्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. ठीक आहे, हा शेवटचा दिवस त्याचा खूपच गोड झाला असेल. ज्या दिवशी
म्हणजे ना पीडीएफ मध्ये सर्च, मी कधी मुलांना नेहमी सांगत असतो, पीडीएफ मध्ये नाव तुमचं पहिल्यांदाच आलं आलं पाहिजे सर्च करायचं कामाला. म्हणजे तुम्ही शो शोधूच नाही की माझं नाव कुठे आहे, नीचे से चेक करणे, ऊपर से चेक कर, खटाक से फट बाहेर येऊन गुलाल झाला पाहिजे. इतकं मेहनत. पण हे याच्या पाठीमागं जेवढं काही पाठीमागचं जे झिजलेलं आहे, रात्रंरात्र दिवस अभ्यासक्रमामध्ये बसून अभ्यास केलेलं, हे कोणाच्या समोर दिसत नाही. ठीक आहे ना. ती मेहनत मेहनत असते. कुठून जरी यश भेटलं तर ते आयतं भेटत नाही. नाही एमपीएससीचा आपण जाऊया आहे, नाही एमपीएससी आपला ऐकतं. ठीक आहे ना. कारण एमपीएससी ज्या पद्धतीनं, कारण एमपीएससी घटनात्मक बॉडी आहे, सगळ्यांना आपल्याला माहिती असेल, त्या घटनात्मक बॉडीने घेतलेल्या एका परीक्षेमध्ये आपलं नाव येणं आणि तेही ते जे काही परीक्षा घेतं एमपीएससी त्यात हायेस्ट पदापर्यंत जाऊन पोहोचणं ही खूप सोपी गोष्ट नाही, खूप मोठी गोष्ट आहे. आणि ते जे काही यश आहे ते सुनील सरांनी करून दाखवलं, त्याबद्दल त्यांना मनपूर्वक पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि इथून पुढचं त्यांचे अजून पण ध्येय असतीलच, कारण आपल्याला माहित आहे जोपर्यंत आपण एका स्टेजवरती पहिल्यांदा नोकरी लागत नाही, सर पण तो नोकरीला पहिल्यांदा लागले होते, त्यांनी ठरवलं असतं ना त्याच ठिकाणी सॅटिस्फाईड तेच जॉब केलं करू शकले असते, पण मनामध्ये ते धगधगते ना, म्हणजे तुमच्या मनामध्ये ती सुरुवात केलेली अग्नी आहे स्पर्धा परीक्षेचं, तो तुम्हाला थांबूच देत नाही. तुम्ही जोपर्यंत हायेस्ट पोस्ट मारत नाही तोपर्यंत तुम्ही थांबत नाही, कारण ते धगधगची ज्वाला आतून वाटते इथं थांबू नको, इथं पण ही तुझी तुझी जागा ही नाही, इथून पुढची जागा तुझी तुझी पुढची आहे. म्हणजे सरांना पण आणि सरांनी ठरवले पण असेल, नाही ठरवले ते ठरवावं पण की ठीक आहे, इथून पुढचा हा इथून पुढचा पोस्ट त्यांनी म्हणजे असा सत्कार आपण परत एकदा करूया नक्कीच.
नक्कीच.
म्हणजे तिथपर्यंत सरांनी पोहोचावं आणि इथून पुढची स्टेज आहे असेल ती त्यांची युपीएससी राहणार आहे. ठीक आहे ना. कारण इथून पुढचा पोस्ट मिळणारच नाही त्यांना. ठिकाणी डीसी मिळालंय म्हटल्यानंतर आणि तुमचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये टोटल रँकिंगमध्ये आठव्या क्रमांकावरती येणं म्हणजे खूप साधी गोष्ट नाही. ठीक आहे ना. तिथपर्यंत पोहोचलेत आणि म्हणतो ना आपण दुःख सांगता येत नाही कोणाकोणाला, कारण सगळ्यात जास्त दुःख कधी होतो जेव्हा आपला मित्र नापास होतो. ठीक आहे ना. सगळ्यात जास्त दुःख होतो की आपला मित्र नापास झाला, अरे यार. त्याच्यापेक्षा पण जास्त दुःख होतं मित्र पास झाल्यावर.
तसे आपले मित्र कुठे नाही.
का कारण का सांगितलो, कारण ते जगलेले आपण त्या वातावरणात जगलेले माणसं आहोत, सगळे सगळ्याच पट्टीतले माणसं आहोत. ठीक आहे ना. पण त्याच नापास झालेल्या किंवा पास झालेल्या मित्रांच्या आनंदामध्ये आनंदोत्सव तितक्याच ताकदीने करतो की मी तिथं आहे. हा जो काही सेलिब्रेशन आपण करतो त्याला तोड अजिबात नाही जगामध्ये. कारण त्या ठिकाणी सगळे तुमचे अपयश असू द्या, तुमचं जे काही कष्ट आहे, तुम्ही मेसचा डबा नाही तरी पण तुम्ही उपाशी राहून अभ्यास केलाय, सगळं विसरून जातं. पाठीमागील दोन तीन दिवसामध्ये ज्या ज्यावेळेस पण त्यांनी सत्कार घ्यायला सुरुवात केलं, ठीक आहे ना, रिझल्ट लागला, तेव्हापासून त्यांना पाठीमागचं काहीच आठवत नाही, कारण काय आठवणार पण नाही.
आठवण याचा तुम्ही त्याचा चुकीचा अर्थ घ्यायचा नाही, ठीक आहे ना. कारण जे काही तिथपर्यंत ह्या स्टेजपर्यंत येऊन पोहोचले ते सगळे क्षुल्लक कारण वाटतात. येस, आपण आपल्या ह्या गोष्टी भेटल्या नाही किंवा आपण हे केलं नाही बरोबर, पण इथपर्यंत आपल्याला पोहोचण्यासाठी आलो होतो आपण, इथपर्यंत आपण येऊन थांबलेलो आहोत. इथून पुढचं जे काय वाटचाल राहणार आहे ते चांगलंच राहणार आहे आणि एक प्रेरणादायक आपण बनून राहू सगळ्या विद्यार्थ्यांसाठी. आणि सरांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो की इथं अनुभव स्टडीमध्ये आले आणि आमच्या जेवढे पण विद्यार्थी आहेत किंवा मित्र असतील, माझ्या सहित मित्र असतील, ठीक आहे ना, त्या सगळ्यांना एक प्रेरणा आणि एक चांगला मोलाचा मार्गदर्शन केला. आणि ते लास्टला जे तुम्ही टिप्स दिलात नक्कीच आम्ही आपल्या जे काही स्पर्धा परीक्षा अभ्यास करतो त्यामध्ये नक्कीच फॉलो करू आणि तुमच्या पाठीमागे येण्याचा प्रयत्न नक्कीच आम्ही करू. तुम्ही ज्यावेळेस I S होताल, सीओ होताल, त्यावेळेस आम्ही डेप्युटी सीओ किंवा डी सी का होईना, परंतु काढण्याचा प्रयत्न करू, तसे तर होईना, परंतु शेवटी धडपडणं स्पर्धा परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचा असं विषय ना तुमच्या अंगामध्ये एकदा घुसलं ते तुम्ही थांबले, तुम्ही जोपर्यंत तिथं ज्या ठरवल्या ध्येयापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत ते वळवळ करत राहतं. अभ्यास सोडून द्या तुम्ही, पण फॉर्म भरणार, ठीक आहे ना. कारण का अभ्यास इतका केला असतो की येस आपण, आणि सर म्हटले ना पॉईंट पंचवीस ने गेले तरी एस टी I खूप मोठी म्हणजे हे नाही, ठीक आहे ना. पण दहा पंधरा वीस मार्कांनी नापास झालो तर काय दुःख वाटत नाही, कारण का आपण अभ्यास केला म्हणून दहा मार्कांनी नापास झालो. एक मार्कांनी नापास झालो दुःख फाशी घेऊ वाटतं, ठीक आहे ना. म्हणजे तिथपर्यंत जाऊन पोहोचतो माणूस आणि पोहोचले पण आहेत काही ना, हा म्हणजे पण तेच आपलं प्रेरणा आहे आणि तेच आपली जिद्द आहे, त्याचा त्याला स्वतःचा प्रेरणा बनून परत आपण शून्याची तयारी करू, दिशी बनतो माणूस, ठीक आहे ना. तिथपर्यंत पोहोचण्यासाठी ते हे सगळं मेहनत आहे, तेच आहे. आणि सरांचे पण सत्कार भरपूर आहेत.
दोन शब्द सर बोला. नाही सर बोला.
बोला बोला, ठीक आहे ना. म्हणजे घरातले जे काही घरातले एखादा मुलगा असू द्या किंवा मुलगी असू दे, चांगल्या पोस्टवरती किंवा चांगलं काम केलं असेल त्यांच्या पाठीमागे वरदहस्त असतो ना, म्हणजे घरातले वडीलधारी मंडळी, अशापैकी वरदहस्त असलेले आमचे एच I साहेब बमणे सर, त्यांना मी दोन मिनिटं विनंती करतो की दोनच मिनिटांमध्ये त्यांनी आपला त्यांचं जे काही भावना असतात ते व्यक्त करा.
सर खरंच आपल्यासाठी प्रेरणादायी आहेत. मी सरांकडनं घेण्याचे तीन चार गोष्टी सांगतो. सरांची ओळख म्हणजे तशी फार काही जुनी नाही, नवीन म्हणजे रिसेंटलीच ओळख झाली. रिसेंट म्हणजे एक दीड दोन वर्षापूर्वी. सरांचं अजून पण बघा, सर एस टी I आहे, फॅमिली म्हणजे त्यांची फॅमिली आहे, त्यांचे सगळे म्हणजे सगळ्यांना ते एक एज्युकेशन बद्दल एक प्रेरणा देतात.
मी जेव्हा स्वामी समर्थ अभ्यासिकेला अभ्यास करायचो, एक दोन तीन महिने मी अभ्यास केला असेल तिथं खालच्या लॅबला, मी तिथं अनुभवलंय की सर नसेल तर पोरं गोंधळ करायचे लॅबमध्ये, सर असेल तर सगळं शांत असायचं. मी म्हटलं बाबा हे सरांचा म्हणजे एक महिमा आहे की सरांना बघून शांत होतात सगळे. मग सरांकडनं घेण्यासारखी गोष्टी, सर अजून पण अभ्यास करतात. सरां सरांकडनं बघून ते एनर्जी घ्या की या वयात देखील माणूस काम करून रोज रात्री सहा नंतर अभ्यासाला येतो. रोज त्यांना काही गरज नाही, त्यांना त्यांना जेवढं हवंय तेवढं पेमेंट सफिशियंट पगार असून देखील एक जिद्द आहे मनामध्ये की बाबा yes I can do it, मी अजून पण करू शकतो आणि करायला पाहिजे. हे आपण म्हणजे गळून पडायला नको. यांच्याकडनं बघून सतत एनर्जी घ्या, सतत प्रेरणा घ्या. सरांच्या मार्गदर्शनाखाली काही अडचण असलं तरी सर तुम्हाला मार्गदर्शन कसं मार्गदर्शन करायला नेहमीच कधी पण नकार देत नाही. मी कधीही कॉल करू द्या, सर बिझी असेल तरी मला संध्याकाळी कॉल करायचे. म्हणजे आज डीसी झाल्यानंतरचा भाग वेगळा आहे. डी म्हणजे माझं माझ्याकडे काहीच नव्हतं तेव्हाच बोलतोय मी. मी तेव्हा दुपारी वगैरे काही झालं अडचण पिडचं काही असू दे, तुमचं कुठलाही समस्या असो, मी सरांना कॉल करायचे. सर वेळ असेल तर उचलायचे, नसेल तर संध्याकाळी घरी आल्यावर हातपाय धुतल्या धुतल्या मला कॉल करायचे. त्याच्यामुळे सरांचा खरंच मी मनपूर्वक आभार मानतो, मला मार्गदर्शन केल्याबद्दल thank you sir. दोन शब्द.
ॲक्च्युअली मी एवढं एवढं तुम्ही सांगितल्यासारखं एवढं मोठं नाही बरं का. ह्यांना वाटत असेल की हे लय मोठे असं वगैरे, तसं काय नाही. हे तुम्ही जे केलंय ना ते तुमचं वैयक्तिक सामर्थ्य आहे, ते तुमचं डेडिकेशन आहे, फुल टाइम अभ्यास करणं आणि इतर बाकीची गोष्टी टाळणं, हे तुमच्याकडं पहिल्यापासूनच होतं, म्हणून तुम्ही ते आठव्या रँकने पास झालेला आहे. आणि आपल्या स सगळ्यांचं हे करून तुम्ही इथं येऊन सत्कार स्वीकारला, धन्यवाद. आणि पुढील तुमच्या एम पी एस सीला शुभेच्छा.